नमस्कार, मी Dr Shivaji Kalel, Sai Siddhi clinic, Ghatkopar, Laxminagar. आज मी तुम्हाला एक स्पेशल पेशंटला भेटवतोय, जे पेशंट LIC agent आहेत आणि त्यांच्या तोंडून जाणूया की त्यांना यापूर्वी काय काय त्रास होत होता. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. अच्छा, माझं नाव किशोर तुकाराम लाखन, वय वर्ष 60 वर्ष.
बोला.
हां, ॲक्च्युली डॉक्टर शिवाजी काळेल यांच्याकडे येण्यापूर्वी मी पेशंट LIC agent असल्यानं मला दारोदारी म्हणजे सर्व्हिस द्यावी, क्लायंटकडे जाणं, त्यांना पॉलिसी समजवणं, ह्या गोष्टी करायच्या. तर त्यामुळे धावपळीमध्ये माझा ब्लड प्रेशर नेहमी हाय असायचा आणि हायच राहायचा.
येस.
प्रत्येक मी बरेचसे आयुर्वेदिक औषधं केली याच्यापूर्वी की जाणवली, प्रत्येक ठिकाणी गेलो, पण त्याच्यातून मला असा काही उपयोग झाला नाही माझा नेहमी. आणि त्यामुळे कसं आयुष्य निराश असं वाटत, निरस्त असं वाटायचं. कुठे जरा जरी चाललं तरी थकवा जाणायचा आणि नेहमी म्हणायचं चिंताग्रस्त कसं असतं माणूस तसा असायचा मी नेहमी. आणि
तुम्हाला लक्षण काय काय होती? म्हणजे छातीत दुखायचं, घाम यायचा?
लक्षणं लक्षणं ही असायची की घाम तर यायचाच आणि हातापायांना कंपन यायचं.
बरं, थरकाप व्हायचा.
हां, थरथर आणि एक म्हणजे भीती वाटायची, मानसिक अशी म्हणतो ना आपण भीती, ते कसे भीती वाटल्यामुळे ते शरीराला एक कंपन व्हायला सुरुवात व्हायची, मन आतून मन हृदयाची धडधड वाढत जायची जास्त तेव्हा.
त्यावेळेस त्यांचा ब्लड प्रेशर साधारणतः 170 180 या प्रमाणात असायचा. आणि टिपिकल यांना आपण ब्लड इन्व्हेस्टिगेशन केलं त्यावेळेस कोलेस्ट्रॉल होता, डायबिटीस होता, ब्लड प्रेशर होतं, या सगळे आजार होते. तर आपण ट्रीटमेंट केली यांच्यावर, साधारणतः 2-3 महिन्यापूर्वी ट्रीटमेंट केली. तर 3 महिन्यापूर्वी ट्रीटमेंट केल्यानंतर आपण यांच्यावर स्पेशालिटी संजीवनी ट्रीटमेंट म्हणजे पंचकर्म चिकित्सा केली. आणि पंचकर्म चिकित्सा केल्यानंतर यांना स्वतः केलेली आहे, पण यांच्या मिसेसला पण पंचकर्म चिकित्सा केलेली आहे. तर पंचकर्म केल्यानंतर तुम्हाला कसं कसं वाटलं सांगा.
सुरुवातीला मी सांगेन, पंचकर्म करण्याचं कारण असं झालं की माझ्या मिसेसला एका दिवशी रात्री अचानक तिच्या छातीत दुखायला लागलं आणि तिला आम्ही राजावाडी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. तर थोडासा तिला अटॅकचा हे झालं होतं. तर आल्यानंतर मग शिवाजी डॉक्टरला आम्ही भेटलो, तर ते बोलले तुम्ही पंचकर्म क्रिया करा. म्हणजे मिसेसला सांगितलं माझ्या. मग मिसेसला करता करता मी बोललो त्यांना तयार झालं. मग त्याच्यानंतर मला पण मी बोललो मी एवढे उपाय करतोय इतर ठिकाणी, चला मिसेसचं करताय तर तिला थोडंसं बरं वाटल्यानंतर मी पण विचार केला की आपण पण करून घेऊया. आणि त्याच दरम्यान तिच्या पाठोपाठ मी देखील पंचकर्म क्रिया करून यांच्याकडून घेतली. जवळजवळ 40 दिवसाचा तो कोर्स होता.
बरोबर.
40 दिवसाच्या कोर्समध्ये सगळं त्यांना रीतिरिवाजाप्रमाणे रीतसर पाळणं. त्याच्यानंतर 40 दिवसानंतर जे म्हणतात ना, एक शारीरिक माझी जी ठेवण होती ना, मी वजनाने पण माझ्या लिमिटमध्ये आलो, वजन पण लिमिटमध्ये झालं आणि पोटबीट सगळं असं व्यवस्थित आणि म्हणजे संजीवनी मिळाल्यासारखंच एक नवचैतन्य म्हणतात ना, शरीरात जाणवलं तसं जाणवलं. लोक पण विचारायला लागले की काय म्हणजे तुम्ही आता पहिले तुमच्या चेहऱ्यावर म्हणजे नेहमी हास्य असतं, पहिले कसं तुम्ही बघायचं तर नेहमी निराश असायचे, थकलेले असायचे, पण आज उत्साही दिसतंय. तर त्यांचं कारण असं की ते गेल्यानंतर तो खूप मला फरक जाणवला आणि माझा ब्लड प्रेशरचा पण बराच कमी झाला. म्हणजे नंतर तर 130, 140, 120पर्यंत तर नॉर्मल लेवलला आलेला आहे आता.
बरोबर, नॉर्मल लेवल 120 पर्यंत. म्हणजे 60 वर्ष वय त्यांचं आहे. 60 वर्ष वयात ते विचार करत होते आता मी LIC agent पूर्ण बंद करायची आणि रिटायर व्हायचं, कुठल्याही प्रकारचं काम करायचं नाही, असा त्यांनी विचार केला होता. आता आपण पंचकर्म केल्यापासून त्यांना नवीन ऊर्जा मिळाली आणि नवीन ऊर्जा मिळून ते आता पण पहिल्यासारखेच ऍक्टिव्हली काम करतायत. जणू काही त्यांना संजीवनी ट्रीटमेंट 60व्या वर्षी पंचकर्म ट्रीटमेंट करून आपण त्यांचा कोलेस्ट्रॉल लेवल नॉर्मल झालेला आहे. आता डायबिटीसच्या ॲलोपॅथिक गोळ्या पण त्यांच्या बंद झालेल्या आहेत. डायबिटीसचं औषध घेत आहेत ते. डायबिटीसचं औषध दाखवा, तुम्ही कुठल्या प्रकारचं औषध घेता डायबिटीसचं आता?
अच्छा, मी डॉक्टर साहेबांनी सांगितलेलंच हे बघा, हे डायबा 1.
डायबावन. डायबावन नावाचं औषध ते घेत आहेत रेग्युलरली. आणि डायबावन बरोबर त्यांना पाठीमागच्या वेळेस आपण मॅजिक हार्ट, मॅजिक झिरो नावाचं हे एक औषध दिलं होतं. मॅजिक झिरो आणि ही दोन औषधं आपण त्यांना प्रमोट केली. ह्या औषधामुळं त्यांना पंचकर्म केल्यानंतर साधारणतः ते 3 ते 4 महिने रेग्युलर कंटिन्युअस औषध चालू आहे. आता त्यांचा डायबिटीस लेवल नॉर्मल आहे, कोलेस्ट्रॉल लेवल नॉर्मल आहे. आता ते 4-4, 5-5 किलोमीटर व्यवस्थित चालू शकतात, कुठल्याही प्रकारचा त्रास नाही. म्हणजेच पंचकर्म चिकित्सा आणि आयुर्वेदिक मेडिसिन्स याद्वारे त्यांचा डायबिटीज, ब्लड प्रेशर, कोलेस्ट्रॉल आता नॉर्मल आलेला आहे. आता मला सांगा, डॉक्टरांबद्दल सांगा, कशा पद्धतीने ट्रीटमेंट केली तुम्हाला?
अच्छा, ट्रीटमेंट त्यांनी म्हणजे पंचकर्म क्रियाप्रमाणे म्हणाल तर 40 दिवसाचा तो प्रोग्राम होता. पहिला 7 दिवस नेहमी एक मसाज करायचे सकाळी आणि स्टीम बाथ 7 दिवस केल्यानंतर नंतर 7व्या दिवसा 8व्या दिवशी त्यांनी ओमन
मसाज आणि स्टीम बाथ. 7 दिवस ते 12 दिवस आपण मेडिसिन दिले त्यांना पंचतिक्त घृत.
हां
परत त्यांना त्यांच्या शरीरामधले सगळे टॉक्सिन्स आपण बाहेर काढले. त्याच्यानंतर परत आपण त्यांना औषध दिली, मसाज स्टीम बाथ परत 7 दिवस दिला आणि परत त्यांच्या शरीरातले टॉक्सिन्स काढण्यासाठी विरेचन केले. विरेचन केल्यामुळं त्यांच्या शरीरातून दोष आहे ते वरून आणि खालून दोन्ही बाजूने दोष संपूर्ण बाहेर काढले आणि दोष बाहेर काढल्यामुळं त्यांचे टॉक्सिन बाहेर निघाले आणि त्यांना नवसंजीवनी ट्रीटमेंट मिळाली आणि त्यांचं शरीर पहिल्यासारखं, म्हणजे 30, 35, 40 वर्षाच्या व्यक्तीला ज्याप्रमाणे उत्साह वाटतो त्याप्रमाणे त्यांच्या शरीरामध्ये उत्साह वाटायला लागला. ते रेग्युलर त्यांच्या मिसेसला अटॅक आलेला होता, शॉर्ट अटॅक आला होता, त्यांना मी ट्रीटमेंट केलेली आहे, त्यांनाच खूप चांगल्या पद्धतीनं बरं वाटलं म्हणून त्यांनी ट्रीटमेंट केलं. आता ज्यांना ब्लड प्रेशर आहे, डायबिटीस आहे, कोलेस्ट्रॉल आहे, अशा पेशंटसाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
अच्छा, त्यांच्यासाठी एक मी सांगू शकेन की जसं तुम्ही पण तो पंचकर्म ही ज्या क्रिया आहे ती तुम्ही स्वतःवर करून घ्यावी, जेणेकरून का माहीत आहे आपल्या शरीरातील जे काही दोष आहेत ते त्याचं सर्व निवारण होईल आणि पुढील आयुष्य तुम्हाला चांगल्या तऱ्हेने जगता येईल, उत्साही जगता येईल. त्याच्यातून तुम्हाला वेगवेगळे मार्क पण मिळतील. आपलं आयुष्य आनंदी कसं करायचं हे तुम्हाला त्याच्यातून समजेल.
उतार वयामध्ये डायबिटीज झाला, ब्लड प्रेशर झाला तर अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी या ऑपरेशनच्या क्रिया करतात. ऑपरेशनच्या क्रियामध्ये पेशंट खचून जातो, दमून जातो आणि सगळ्यात महत्त्वाचं मेंटली डिप्रेस होतो. पण आपण आयुर्वेदिक पंचकर्म किंवा पंचकर्म ही चिकित्सा, संजीवनी चिकित्सा केल्यामुळं पेशंटमध्ये उत्साह वाढतो आणि जशी आपण गाडी सर्व्हिसिंग केल्यानंतर गाडी व्यवस्थित चालते त्या पद्धतीनं आपण जर प्रॉपरली सर्व्हिसिंग केलं, प्रॉपर पंचकर्म ट्रीटमेंट केली तर आपण आपलं उतार वयातील आयुष्य सुखकर जगू शकतो, सुखकर राहू शकतो. धन्यवाद.